राहुरी पोलिसांची धडक कारवाई. नॉन बेलेबल वॉरंटमधील 18 आरोपी जेरबंद. राहुरी पोलिसांनी मोठी कारवाई करत आज 30 ऑगस्ट 2025 रोजी विविध गुन्ह्यातील 18 आरोपींना नॉन बेलेबल वॉरंट अंतर्गत अटक केली आहे. या अटक केलेल्यांमध्ये पुरुष व महिलांचा समावेश असून आरोपींमध्ये वैभव कटारी, नंदिनी गाडे, कविता खंडेश्वर, राजेंद्र देसाई, सोमनाथ कुलते, संदीप कडू, अनिल होले, अक्षय मुसमाडे, बापू शिरसाट यांच्यासह 18 जणांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. राहुरी पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की न्यायालयात खटला असल्यास वेळेत हजर राहावे, अन्यथा नॉन बेलेबल वॉरंट निघून अटकेची नामुष्की ओढवेल. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.